थोडं बोलू नका आणि बोलल्यावर तुम्हाला ऐकू यायचं नाही, आम्हाला लय मोठ्यानं आरडावं लागेल. त्याच्यापेक्षा आता लाईट गेलेली, थोडं गप बसा आणि थोडंसं भजन करा. आम्ही पुढे म्हणतो, तुम्ही मागं म्हणा. आय श्रीराम राम जय जय राम,
श्रीराम राम जय जय राम,
श्रीराम श्रीराम राम
श्री राम राम जय जय राम,
श्रीराम राम जय जय राम,
श्री राम राम जय जय राम,
श्रीराम राम जय जय राम,
ओम श्री राम राम जय जय राम,
श्रीराम राम जय जय राम,
ओम श्री राम राम जय जय राम,
श्रीराम राम जय जय राम,
ओम श्री राम राम जय जय राम,
श्रीराम राम जय जय राम.
प्रभु रामचंद्र भगवान की जय, पवन सुत हनुमान महाराज की जय, गोपाळ बाबा महाराज की जय. श्री गणेशाय नमः, श्री रामचंद्राय नमः. जी निराशे घमघमिली शांती दाती वाली, सुखरूपी असा करली फळे सेविली वानरियो.
आता हृदय आपुले चौफाळोनी भले वरी बैसव पाऊले श्री गुरूंचे असो. याप्रमाणे गोपाळ बाबा यांना नमस्कार करून आणि माझ्या गुरु माऊलीला नमस्कार करून कथेचं अनुसंधान असं आहे. आता या कथेचं अनुसंधान जर पाहायला गेलं तर सुरुवातीपासूनच समजा खेळ जरा पिचकतच गेला, या भानगड अशी झाली या. आणि त्या भगवान रामचंद्राने परवानगी दिल्याच्या नंतर फळं खायला परवानगी दिली. आता वानर गेले रामाचे भक्त फळामध्ये आता इथून पुढे कसल्याच प्रकारची गडबड नसायला पाहिजे, आहे का नाही? आणि प्रपंचाचा बिलकुल त्याच्यामध्ये रस नसायला पाहिजे. मग काय पाहिजे? त्याच्यामध्ये शांती पाहिजे. शांतीनं त्याच्यात प्रवेश केलेला आहे. असे फळं, मग ते फळं कसे ते पिकली या शेंदे कडूपणा जाय आणि तैसे आम्हा केले नारायणे. हे फळ खाल्ल्याच्या नंतर आता मात्र कसल्याच प्रकारे आपल्यावर विफेट होणार नाही, आपल्याला वासना बाधा करणार नाही. असे शांतिरूपी फळ जे पिकलेले ते वानरांनी पाहून खायला सुरू केले. आता वानराचा विचार बघा, आतापर्यंत वानरांनी काही खाल्लं होतं का नाही? रामासोबत आल्याच्या नंतर अजिबात नाही, काही खाल्लंच नव्हतं, पाणी सुद्धा पेत नव्हते. स्वामीचं कार्य झाल्याशिवाय अजिबात काही करायचंच नाही असं वानरांनी ठरविलं. आणि ते वानर आज फळं कसे खायलेत बघा. आता इथून पुढे आपल्याला ह्याच्यात अजिबात ते फळ खाल्लं उपयोग नाही झाला पाहिजे, मनावर ताबा राहिला पाहिजे, दहा इंद्रियाला आवरलं पाहिजे. आणि मग काय करायला पाहिजे त्याने? रात्रंदिवस श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. पुन्हा ह्या भानगडीतच नको असे फळं बांधणारानं खाल्ले. बोला
निज बोधे मग मगती नित्य आणि रसे रस गळती देहाचा युकया झोपावत ती फळे सेविती वानर.
वा. हा निज बोध फळ खाल्ल्याच्या नंतर आता तसं जर विचार केला का बर का, राजसान्न आणि तामसान्न. राजसान्नामध्ये खाल्ल्यावर काय होतं, सात्विक अन्नामध्ये खाल्ल्यावर काय होतं, ह्याचा प्रकारही हो. राजसान्न खाल्लं की कुणाला कसं फसवायचंय, कुणाची कशी कड लावायची असं कळतं. आणि सात्विक अन्न खाल्ल्याच्या नंतर अजिबात दुसरं काही कळतच नाही. मग कळतं तरी काय? रात्रंदिवस देवाचं स्मरण, चिंतन, चिंतने चिंतने तदरूपता. आणि तामस अन्न खाल्ल्याच्या नंतर हा बघतो ह्याची, त्याची बघतो, ह्याची बघतो, असे फळ आहेत हे मघमघीत, म्हणजे किती सुंदर आहेत, किती गोड आहेत, किती रसाळ आहेत. त्या फळातून जर पाहिलं तर असा रस गळू लागलेला आहे, रस. आणि ते पूर्वीच्या काळात होतं, आताच्या काळात नाही. ते म्हणतात ते कसं काय, ह्या काळामध्ये जर आपण समजा पाहुणे गावात आलो तर गावात जर गेलो तर गेल्या गेल्या माणसं पुढे यायची आंबे घेऊन सीन बसा, बसले की ताटात चार दोन आंबे आणाय, खा ना दोन आंबे खा ना तुम्ही. तसा प्रकार मला काल झाला आवर गावामध्ये. तिथं भागवताला मला एक माणसाने बोलवलं होतं, दुसऱ्याच महाराजाचा भागवत आहे. मग तिथं बोलवल्याच्या नंतर दोन तीन घरी नेलं, आंबेच खाय द्यायला लागले. म्हणलं वा काय वार करायची सेवा बाबा म्हणलं. असं आताच्या काळात ते नाही राहिलं, असं ना अजून कुठं जवळजवळ, पण तसं नाही राहिलं. मग ते तसे फळं खाल्ल्याच्या नंतर आता मात्र आपल्याला भानगड पडायची, भानगडीत पडायची गरज नाही. आणि आता हे असलेला असलं काम करायचे आपल्यावर वेळ येणार नाही. असं ते फळं डोंगरावरले, द्रोणागिरी डोंगरावरले पाहून समजा बांधणाऱ्यांनी खायला सुरू केलेलं आहे.
अहं कोसोहं विनय ब्रह्मतत्व जेते लीन जेते नाही मी तू कोणाची स्थिती पूर्ण सेविती.
अ फळ खाल्ल्याच्या नंतर अहम अहम सोह सोहम अहम कोहम हे जे आहे ना, याच्यात जायचीच गरज नाही. वायफळ सुंदर तो किती ते अहम कोहम.